नागपुरात दोन गटात तणाव निर्माण झाल्यानंतर परिसरात तणावपूर्ण शांतता आहे. मुख्यमंत्री फडणवीस आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी नागपूरकरांना शांततेचं आवाहन केलंय.
नागपूरच्या महाल भागामध्ये जी काही घटना घडलेली आहे ती अतिशय अयोग्य आहे. अशा प्रकारे जमाव जमा होऊन दगडफेक होणं हे अत्यंत चुकीचं आहे. माझी तमाम नागपूरकरांना विनंती आहे की सर्वांनी कायदा आणि सुव्यवस्थेचं पालन करावं. नागपूर शहर हे एकोप्याने राहणारं शहर आहे, त्यामुळे कोणीही शांतता भंग करू नये. मी स्वतः या परिस्थितीवर पूर्ण नजर ठेवून आहे. नागपूरच्या पोलीस आयुक्तांना स्पष्टपणे सांगितलेलं आहे की जे दंगे करत असतील त्यांच्यावर कडक कारवाई केली पाहिजे. पोलिसांवर जर कोणी हमला करत असेल तर ते देखील अतिशय गांभीर्याने घेतलं जाईल. त्यामुळे सर्वांना माझी विनंती आहे की या ठिकाणी सर्वांनी शांतता ठेवावी.
नागपूरमध्ये काही अफवा पसरल्यामुळे धार्मिक तणाव निर्माण होण्याची स्थिती निर्माण झाली आहे. या सर्व परिस्थितीमध्ये नागपूरने नेहमी शांततेचा इतिहास हे नागपूरची विशेषता राहिलेली आहे. माझी सर्व बांधवांना विनंती आहे की त्यांनी कुठल्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास ठेवू नये, शांतता प्रस्थापित करावी आणि कोणीही रस्त्यावर येऊ नये. सगळ्यांनी कायदा आणि व्यवस्थेला सहकार्य करावं आणि सलोख्याचं आणि सौहार्दाचं वातावरण ठेवण्याची नागपूरची जी परंपरा आहे त्या परंपरेनुरूप आपला व्यवहार करावा.
तर झालेल्या घटनेचा निषेधच करतो, पण मुळात CM आणि गृहमंत्र्याच्या घरात जर दंगल होत असेल तर यासारखी दुर्दैवी गोष्ट नाही आहे. आणि ज्यांनी मोर्चे काढले किंवा ज्यांना कबर, औरंगजेबाची कबर काढायची आहे किंवा उकळून फेकायची आहे आणि अशी जर मागणी आहे तर केंद्र आणि राज्यामध्ये त्यांचंच सरकार आहे आणि त्यांचं सरकार त्यांचं ऐकत नसेल, त्यासाठी मोर्चे काढावे लागत असेल तर यासारखी दुर्दैवी गोष्ट मला नाही वाटत जगात दुसरी असेल म्हणून. मला असं म्हणायचं आहे का जिथे मुख्यमंत्री आहे ते होम मिनिस्टर आहे तिथे दंगल होतं, याचा अर्थ तुमचं प्रशासन कसं आहे, या राज्याची पोलीस यंत्रणा किती ढासळलेली आहे हे त्याचं उत्तम उदाहरण आहे.
तर फडणवीस आणि गडकरींकडून शांततेचं आवाहन करण्यात आलेलं आहे. तसंच इतर राजकीय नेत्यांनी जे संपूर्ण परिस्थितीवर राज्य आणि केंद्रानं काही तो तोडगा काढावा, निर्णय घ्यावा अशी मागणी देखील केली आहे.
Zee 24 Taas.